नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
कबनूर ग्रामपंचायतीने नागरिकांना नागरी सुविधा न देण्याचे ठरविले आहे का? नागरिकातून प्रश्न. इचलकरंजीपासून जवळच असलेले कबनूर गाव. या गावामध्ये भाजी मार्केटसमोर शिंगेमळा या भागात गेली अनेक वर्षे गटारीची सोय नसल्याने दुर्गंधी पसरू लागली आहे. ज्या गटारी आहेत त्या गटारीमध्ये पाणी साचले आहे. त्याचबरोबर स्वच्छतेचाही बोजवारा उडाला आहे. त्या कारणाने त्या भागातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून याबाबत त्या भागातील नागरिकांनी तोंडी व निवेदनाद्वारे ग्रामपंचायतीला तक्रार दिली असताना देखील नागरी सुविधांचा प्रश्न सोडवण्यास तयार नाही. तर याबाबत ग्रामपंचायतीला निवेदन दिले असताना देखील निवेदनाची पोच मागितली असता पोचही देत नाहीत. यावरून असे दिसून येते की कबनूर ग्रामपंचायतीने असे ठरवले आहे की शिंगेमळ्यातील नागरिकांना नागरी सुविधा न देण्याचे ठरविले आहे का? नागरिकांना प्रश्न पडला आहे.
मी स्वाती अभिजित माने, कबनूर शिंगेमळा येथे राहते. आमच्या गल्लीमध्ये ना गटरीची सोय आहे ना पाणी जाण्याची सोय आहे. लहान मुलं आहेत आणि सगळ्यांना त्रास होतो आहे त्याचा. शौचालयाचं पाणी पण इथूनच जाते आणि सगळ्यांनाच त्याची दुर्गंधी पसरली आणि आजाराचे लक्षणं खूप आहेत. डेंग्यूची लक्षणे पावसाळ्यात पण खूप दिसतात आणि लहान मुलांना बाहेर काढायचं अवघड होतं आहे. त्यामुळे आमची सारखं पंचायतीमध्ये तक्रार देऊनसुद्धा काही उपयोग त्याचा होत नाही आहे, घेत नाही आहेत कोण आणि त्यामुळे लवकरात लवकर सोय करून द्यावी.